नमस्कार श्रोते हो, गाथा अभंगाची या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आज नामदेव महाराजांनी लिहिलेली एक गवळण सादर करते आहे. नामदेव महाराजांच्या चरणी माझा साष्टांग दंडवत. जय श्रीराम. बाळ सगुण गुणाचे ताने गे, बाळ दिसते गोजिरवाणे गे. बाळ सगुण गुणाचे ताने गे, बाळ दिसते गोजिरवाणे गे. तुम्ही ठाईच्या ओढाळा गे गोकुळच्या नारी, तुम्ही ठाईच्या ओढाळा गे गोकुळच्या नारी. श्रीरंग माझा वेडा गे, याला नाही दुसरा जोडा गे. श्रीरंग माझा वेडा गे, याला नाही दुसरा जोडा गे. तुम्ही याची संगत सोडा गे गोकुळच्या नारी, तुम्ही याची संगत सोडा गे गोकुळच्या नारी. बाळ सगुण गुणाचे ताने गे, बाळ दिसते गोजिरवाणे गे. बाळ सगुण गुणाचे ताने गे, बाळ दिसते गोजिरवाणे गे. तुम्ही ठाईच्या ओढाळा गे गोकुळच्या नारी, तुम्ही ठाईच्या ओढाळा गे गोकुळच्या नारी. पाच वर्षाचे माझे बाळ गे, अंगणी खेळे खेळ गे. पाच वर्षाचे माझे बाळ गे, अंगणी खेळे खेळ गे. का लटकाच घेता आळ गे गोकुळच्या नारी, का लटकाच घेता आळ गे गोकुळच्या नारी. बाळ सगुण गुणाचे ताने गे, बाळ दिसते गोजिरवाणे गे. बाळ सगुण गुणाचे ताने गे, बाळ दिसते गोजिरवाणे गे. तुम्ही ठाईच्या ओढाळा गे गोकुळच्या नारी, तुम्ही ठाईच्या ओढाळा गे गोकुळच्या नारी. सावळा गे माझा चिमणा गे, गवळणीत खेळे राजा गे. सावळा गे माझा चिमणा गे, गवळणीत खेळे राजा गे. तुम्ही मोठ्या ढाल गजा गे गोकुळच्या नारी, तुम्ही मोठ्या ढाल गजा गे गोकुळच्या नारी. बाळ सगुण गुणाचे ताने गे, बाळ दिसते गोजिरवाणे गे. बाळ सगुण गुणाचे ताने गे, बाळ दिसते गोजिरवाणे गे. तुम्ही ठाईच्या ओढाळा गे गोकुळच्या नारी, तुम्ही ठाईच्या ओढाळा गे गोकुळच्या नारी.
तुम्ही खाऊन लोण्याचा गोळा घे, आळ घेता माझ्या गोपाळा गे. तुम्ही ठा तुम्ही खाऊन लोण्याचा गोळा घे, आळ घेता या गोपाळा गे. तुम्ही ठाईच्या ओढाळा गे गोकुळच्या नारी. तुम्ही ठाईच्या ओढाळा गे गोकुळच्या नारी. बाळ सगुण गुणाचे ताने गे, बाळ दिसते गोजिरवाणे गे. बाळ सगुण गुणाचे ताने गे, बाळ दिसते गोजिरवाणे गे. तुम्ही ठाईच्या ओढाळा गे गोकुळच्या नारी. तुम्ही ठाईच्या ओढाळा गे गोकुळच्या नारी. तुम्ही लपून याची गोटी गे, लागता गे याचे पाठी गे. तुम्ही लपून याची गोटी गे, लागता गे याचे पाठी गे. ही एवढीच रीत खोटी गे गोकुळच्या नारी. ही एवढीच रीत खोटी गे गोकुळच्या नारी. बाळ सगुण गुणाचे ताने गे, बाळ दिसते गोजिरवाणे गे. बाळ सगुण गुणाचे ताने गे, बाळ दिसते गोजिरवाणे गे. तुम्ही ठाईच्या ओढाळा गे गोकुळच्या नारी. तुम्ही ठाईच्या ओढाळा गे गोकुळच्या नारी. तुम्ही लपून याचा भवरा गे, आळ घेता शारंगधरा गे. तुम्ही लपून याचा भवरा गे, आळ घेता शारंगधरा गे. तुम्ही बारा घरच्या बारा गे गोकुळच्या नारी. तुम्ही बारा घरच्या बारा गे गोकुळच्या नारी. बाळ सगुण गुणाचे ताने गे, बाळ दिसते गोजिरवाणे गे. बाळ सगुण गुणाचे ताने गे, बाळ दिसते गोजिरवाणे गे. तुम्ही ठाईच्या ओढाळा गे गोकुळच्या नारी. तुम्ही ठाईच्या ओढाळा गे गोकुळच्या नारी. हा ब्रह्मविधीचा जनिता गे, तुम्ही याला धरू पाहता गे. हा ब्रह्मविधीचा जनिता गे, तुम्ही याला धरू पाहता गे. हा कैसा येईल हाता गे गोकुळच्या नारी. हा कैसा येईल हाता गे गोकुळच्या नारी. बाळ सगुण गुणाचे ताने गे, बाळ दिसते गोजिरवाणे गे. बाळ सगुण गुणाचे ताने गे, बाळ दिसते गोजिरवाणे गे. तुम्ही ठाईच्या ओढाळा गे गोकुळीच्या नारी. तुम्ही ठाईच्या ओढाळा गे गोकुळीच्या नारी.
नामा म्हणे यशोदेसी गे हा तुझा ऋषिकेशी गे. नामा म्हणे यशोदेसी गे हा तुझा ऋषिकेशी गे. किती छळी तो आमासी गे गोकुळच्या नारी. किती छळी तो आमासी गे गोकुळच्या नारी. बाळ सगुण गुणाचे ताने गे बाळ दिसते गोजिरवाणे गे. बाळ सगुण गुणाचे ताने गे बाळ दिसते गोजिरवाणे गे. तुम्ही ठाईच्या ओढाळा गे गोकुळीच्या नारी. तुम्ही ठाईच्या ओढाळा गे गोकुळीच्या नारी. तुम्ही ठाईच्या ओढाळा गे गोकुळीच्या नारी. जय श्रीराम.